काल आम्ही किराणा भरला पण दाखवायलाच नाही भेटला. आम्ही काल चंदनपुरीला गेलो, त्याच्यामुळे हा आज दुसरा दिवस आहे. दुसऱ्या दिवशीचा तो दाखवतो आम्ही किराणा काय भरला ते. पोहे,
Face wash, sorry, hand wash. हे टोमॅटो सॉस मला खायला.
उडीद डाळ इडलीची,
ही मॅगी आहे.
हे हिरवे मूग,
अजून दोन मॅगी,
हे साबण,
अजून एक मॅगी
भांड्यांचा आणि कपड्यांचा साबण,
आणि पापड,
बेसन पीठ,
साखर,
चहा पावडर, हे राजमा.
फ्री साखर, साबण, कपडे धुवायचे, रिन
हा मी किसलेला खोबरा आणलाय सुतवडा बनवण्यासाठी. बाकीचा बाजार अजून बाकी.
रिन रिन साबण,
रवा
कोलगेट दात घासायची,
आणि शेंगदाणे.
50-50 बिस्किट लय मस्त आहे, खाऊन बघा.
ही साखर आम्हाला फ्री भेटली बाकीची. डाळ,
सॉक्स,
मीठ त्याला मठ, मठच ना, हा मठ.
कचऱ्याची पिशवी, यशाची, नारळाचा तेल,
ही तूर डाळ अर्धा किलो. हे मी कुळीत आणलेत उसळ करायला. कुळीत म्हणजे हुळगे पण म्हणता याला, उसळ.
एवढा मोठा टोस्टचा डब्बा,
लाल तिखट, जिरं, मोहरी,
खोबरा, पापड का मसाला.
हळद.
ये टोस्ट जो आहे ना, तर मी खाते सकाळी 4 वाजता. मोठा डब्बा आणलाय, वर्षभर चालेल.
<laughs> वर्षभर नाही फक्त एक महिना जाईल. हे साबण सिंथॉल, कोलगेट,
आणि या शॅम्पू आहे, शॅम्पू
कचऱ्याची बॅग आणि ही निरमा पावडर. ही फोडली, मला पाहिजे होती सकाळी, त्याच्यामुळे फोडली. बस एवढंच आहे. हा किराणा आमचा 4200 रुपयाचा झाला, एवढा किराणा एक महिन्याचा.
कितने छान आहे, तुम्ही खाऊन बघा. 50 आहे, 2 50, 50 आणि 50.
50 नाही, 50-50.
त्याचं नाव आहे 50-50 करंच.
जर तुम्हाला
जर तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब, ती घंटी बी दाबून द्या. आता बाय.
जर तुम्हाला आमचे व्हिडिओ बघायला आवडत असतील तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद. बाय.
बाय.
<laughs>